अमोल मिटकरी साहेब, छत्रपती शिवाजी महाराज असते ना तर तुम्हाला आज हत्तीच्या पायाखाली दिलं असतं. जी महिला पोलीस अधिकारी जी स्वतःचं कर्तव्य करते तिच्या विरोधात लोकसेवा आयोगाला पत्र लिहिण्याची जी नेत्याला खुश करण्यासाठी तुम्ही तत्परता दाखवली ना, तीच तत्परता ज्याच्यासाठी तुम्हाला लोकप्रतिनिधी बनवलं होतं त्या घटकांसाठी कधी केली का? अहो, त्या नेत्यांना खुश करण्यासाठी तुम्ही लाचारी पत्करायला लागले. हीच महिला पोलीस अधिकारी जर तुमच्या परिवारातली असती, तुमची मुलगी असती, बहीण असती, तर तुम्ही हेच केलं असतं का? अहो, त्या अंजली कृष्णा मॅडमनी माननीय अजितदादा पवार यांचं नाव खराब होऊ नये, अजितदादा पवार यांचा आवाज वापरून जर कोणी फोन करत असेल तर ही तत्परता दाखवण्यासाठी त्यांनी त्या पद्धतीने केले. अजितदादा पवारांचं ठीक आहे, त्यांचं दादांचं एवढं चुकलं की त्यांनी म्हणले की नाही मी तुला फोन करतो, पण दादा एक उत्तम प्रशासक आहे. त्यांनी सांगितले वातावरण खराब आहे म्हणून या गोष्टी ते करू नये, पण त्यांनी तो व्हिडिओ कॉल पण केला. तुम्ही मिटकरी साहेब, तुम्हाला गरज नाही ना ह्या महिला, तुम्ही माफी मागितली, हे व्हिडिओ बघितला आम्ही, पण हे चालणार नाही. एखाद्या महिला पोलीस अधिकारी जर कर्तव्य करते तर तिची अशी जनतेच्या समोर, मीडिया समोर तुम्ही ट्रायल चालून त्यांची इज्जत काढता का? हे खपून घेणार नाही. मी माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री यांना विनंती करतोय की ह्या अमोल मिटकरींवर महिला पोलीस अधिकाऱ्याचा अवमान केलाय, मीडिया समोर त्यांची बदनामी केली म्हणून गुन्हा दाखल करावा. जर गुन्हा दाखल नाही झाला तर महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना यांची गाडी अडवेल आणि आमच्या पद्धतीने आम्ही उत्तर देतो. याच्या अगोदर पण अकोल्यामध्ये या अमोल मिटकरींनी असंच केलं, त्यावेळेस पण आम्ही त्यांना ताकीद दिली होती, पोलीस काय वाऱ्यावर नाही किंवा महिला पोलीस कर्मचारी कुणाच्या घरचा अधिकार नाही, ह्या स्वतःच्या हिमतीवर बाहेरच्या राज्यातून येऊन कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम करतायत. आणि कुठल्या तो कार्यकर्ता गंजिटी म्हणून काल परवा व्हिडिओ मी पण पाहिला, तो खरा आहे का खोटा आहे मला माहित नाही, पण याच अजितदादा यांना उत्तम प्रशासक मानलं जातं. हे असे कार्यकर्ते दादांचं नाव खराब करण्यासाठी खरंच महिला अधिकारी अंजली कृष्णा मॅडम तुम्ही जे केलं ते योग्य केलंय. आम्ही पूर्ण पोलीस परिवार आणि महाराष्ट्रातील पूर्ण जनता तुमच्या पाठीशी आहे. पण अमोल मिटकरी यांच्यावर जोपर्यंत कारवाई होणार नाही तोपर्यंत यांनी माफी मागितली हे काय मोठं नाही, आम्ही हा मुद्दा आता सोडणार नाहीये. दुसरी वेळेस झाले, मी राहुल अर्जुनराव दुबाले, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, अमोल मिटकरीवर कारवाई झाली पाहिजे. कारण ज्या प्रत्येक मंडळाच्या बाहेर तुम्ही शिवाजी महाराजांचे चारित्र्य सांगता आणि ते डोक्यात घेत नाही का कुठल्या महिलाविषयी कसं बोलावं, सुट्टी नाही. No compromise, only police boys. धन्यवाद.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.